Rahaupdatenews.
बनावटी गावठी पिस्टल कट्टाजवळ बाळगणाऱ्या आरोपितांना अटक करून कारवाई चाळीसगाव शहर पोलिसांनी केली. डॉक्टर महेश्वर रेड्डी पोलीस अधीक्षक यांचे तसेच अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर व उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या हालचालीवर रात्र गस्त व पेट्रोलिंग दरम्यान नजर ठेवून त्यांना दररोज चेक करण्यात येते. आज तीन जुलै रोजी पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पी एस I Yogesh Mali, सहाय्यक फौजदार विश्वास पाटील, सहाय्यक फौजदार शशिकांत महाजन, चालक police head constable Nitin Walhe, police head constable Vinod Bhoi, police constable Chatarsingh Maher, police constable Ashutosh Sonawane, police constable Ramesh Patil, police constable Samadhan Patil असे रात्रगस्त पेट्रोलिंग करीत असताना चालक police head constable Nitin Walhe, Vinod Bhoi यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन संशयित इसम एका काळ्या रंगाच्या पल्सर मोटारसायकलवर चाळीसगाव शहरात संशयितरित्या फिरत आहेत. त्यावरून वर नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी चाळीसगाव शहरात शोध रात्री दीड वाजेच्या सुमारास चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या जवळच रोडवर आरोपी भाग्यवान उर्फ माया लक्ष्मण गायकवाड, राहणार चिकुंदरा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद व विकास संपत मस्के, राहणार बालाजीनगर, आशा टेलर समोर, भोसरी, पुणे यांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले असता त्यांच्या कब्जात गावठी बनावटीच्या दोन पिस्टल व चार जिवंत काडतूस, दोन मॅगझिन, पल्सर मोटारसायकल क्रमांक एम एच पंचवीस ए झेड एकसष्ट शहाऐंशी असा एकूण एक लाख बावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. वर नमूद दोन्ही आरोपितांविरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणनव्वद दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस एकोणतीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन चे उल्लंघन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास P S I Yogesh Mali, police head constable Vinod Bhoi, police head constable Kalpesh Pagare, नेमणूक चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदर आरोपितांचे गुन्हे अभिलेख तपासला असता आरोपी भाग्यवान लक्ष्मण गायकवाड उर्फ माया हा सराईत गुन्हेगार असून त्यावर तुळजापूर पोलीस स्टेशन येथे एकशे चौऱ्याहत्तर दोन हजार बावीस भारतीय दंडविधान तीनशे सात तीनशे सव्वीस चौतीस हत्यार कायदा शून्य तीन पंचवीस सत्तावीस अन्वये, नळदुर्ग पोलीस स्टेशन येथे एकशे नव्याण्णव दोन हजार वीस भारतीय दंडविधी तीनशे सात तीनशे सदुसष्ट चौतीस अन्वये व लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण येथे भारतीय दंडविधान तीनशे त्रेसष्ट प्रमाणे असे एकूण तीन गुन्हे दाखल आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.